नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आज हळदीला औषध मारायला आलेलो आहे आणि आता लाईट गेल्यामुळं थांबलेलो आहे. आणि हळदीला औषध मारता मारता एक अ, नाश्त्याची सोय आम्ही केलेली आहे. शेजारी मका आहे आणि ह्या प्रकारे कणीस भाजून आमचा नाश्ता चालू आहे. भाजण्यात, अशा आरावर भाजण्यातली जी मजा आहे ती खूप वेगळी आहे. आणि या पद्धतीचा आपला हळदीचा प्लॉट आहे. आणि औषध पण आपण अ, थोडंसं गावठीच घेतलेलं आहे. ते लगेच नाही सांगणार आम्ही, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू रिझल्ट आल्यावरती. असा स्प्रे पंपानी, बॅटरी पंपानी स्प्रे चालू आहे आणि अशी आमची मक्का पार्टी चालू आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलचा.